हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. जसं की तुम्हाला माहीतच आहे, आज आणि उद्या अमावस्या आहे, म्हणजे शुक्रवार शनिवार अमावस्या आहे. शुक्रवारी आपल्याला 12 वाजता अमावस्या लागणार आहे आणि शनिवारी 12 वाजता संपणार आहे. आपल्याला काही शुक्रवारी सेवा करायची असतात, काही शनिवारी सेवा करायची असतात, ते तुम्हाला मी 2 दिवस व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आजचा व्हिडिओ आहे आपल्याला शनि अमावस्या कशी साजरी करायची आहे, म्हणजे शनीश्वरी अमावस्या म्हणजे शनिदेवताची आपल्याला उपासना, आराधना, काही सेवा उपाय करायचे असतात. कारण आपल्या आयुष्यामध्ये शनी महाराजामुळे आपल्या आयुष्यात खूप अडचणी, चॅलेंजेस असतात. कारण कर्माचे फळ देणारा कर्मदाता आहे तो, कर्म फल देणारा आपला देव आहे. त्याच्यामुळे शनिदेव महाराजांची आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे. जास्त तुमचा वेळ न घेता, काही न जास्त बोलता मी तुम्हाला उपाय सांगण्याचा प्रयत्न करते. चला आपण उपाय पाहूया. पहिला उपाय म्हणजे आपल्याला उद्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास आपल्याला करून त्या दिवशी आपण शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. जर तुमच्याजवळ आसपास शनी महाराजांचं जर मंदिर असेल तर तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथं आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या शनी महाराजाच्या समोर बसून, म्हणजे तुम्ही साईडला मंदिरात कुठेही जरी बसून तुम्ही मंत्र म्हणायचा आहे 108 वेळास किंवा 11 वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणला तरी चालतो. तो मंत्र असा आहे, ओम शन शनेश्वराय नमः. तुम्ही असा मंत्र 108 किंवा 11 वेळेस म्हणला तरी चालतो. यथाशक्ती तुम्ही जसा तुम्हाला मंत्र जमेल तसा म्हणू शकता. ओम शनिदेवताय नमः असा जरी मंत्र म्हणला तरी चालतो. तो मंत्र म्हणून तिथं तुम्ही देवांच्या त्या शनिदेवताच्या पाया वगैरे पडून घरी येऊन तुम्ही उपास तुमचा सोडू शकता. आणि दुसरा उपाय म्हणजे आपल्याला दान करायचं असते गरिबांना, म्हणजेच गरजू लोकांना आपल्याला दान करायचं आहे. दानामध्ये आपल्याला तेल, काळे वस्त्र आणि उडदाची डाळ, तीळ इत्यादीचे आपल्याला दान करायचं आहे. कारण दान धर्माने आपले पितृदेवता खुश होत असतात आणि आपल्यावर येणारं संकटही आपलं दूर होत असतं. आपल्या घरामध्ये दारिद्र्यता दूर होऊन, साडेसाती दूर होऊन आपलं जीवन हे सुखाच्या वाटेकडे वाटचाल करत असतो. आपला भाग्योदय उजळत असतो. त्याच्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. आणि पितरांसाठी उपाय म्हणजेच आपला अजून एक उपाय आहे. उंबरठ्याच्या तुम्ही मुख्य दरवाजाच्या समोर तुम्ही 4 मुखी दिवा लावून घ्यायचा आहे. एक कणकेचा म्हणजेच पिठाचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सरसोचं तेल टाकून खाली आसन देऊन काळे तीळ टाकून तुम्ही तो दिवा आपल्या पितरांचं स्मरण करून 4 दिशेला 4 वाती, त्या एकाच दिव्यामध्ये 4 वाती 4 दिशेला तोंड करून लावून पितरांचं स्मरण करून तुम्ही तो दिवा लावू शकता. आणि आपल्याला शनिवारची अमावस्या आल्यामुळे आपल्याला खूप अशा सेवा असतात. ती सेवातली एक सेवा म्हणजे पिपळाच्या झाडाखाली तुम्ही सकाळी जाऊन पाणी टाकून तिथे एक आपल्याला दिवा लावायचा असतो. आपल्या पितराचं स्मरण करून तुम्ही तिथेही दिवा लावू शकता किंवा आपण महादेवाच्या मंदिरातही तुम्ही दिवा लावला तरी चालतो. आणि आपल्याला कर्पूर होम आवर्जून करायचा आहे, कारण आपली वर्षातलीच मोठी म्हणजेच आपली शेवटची शनिवारची अमावस्या आपली शनि अमावस्या आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या दिवशी आपण कर्पूर होम करायला अजिबात विसरायचं नाही. थोडक्यातच तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशी वाटली माझी आजची सेवा नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करावं लागेल. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.